पुसद शहरात दोन अपघातात सायकलस्वार व महिला जखमी. पुसद शहरातील गजबजलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात दोन निरनिराळ्या किरकोळ अपघाताच्या घटना घडल्या. दोन घटनांमध्ये एस टी बसचा सहभाग आहे हे येथे उल्लेखनीय. पुणे येथून यवतमाळकडे जाणाऱ्या एस टी बसला शिवाजी विद्यालय मागून येणाऱ्या भरधाव ऑटोची जबर धडक बसून त्यात एस टीचे किरकोळ नुकसान झाले. सुदैवाने कोणीही जखमी नाही. तर दुसऱ्या एका घटनेत पुसद आगाराची एस टी बस छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून बसस्थानकाकडे जात असताना टीव्ही केंद्राकडून येत असलेले सायकलस्वार दिलीप पांडुरंग घाटोळ वय त्रेसष्ट वर्ष यांची समोरून येणाऱ्या माहूर पुसद क्रमांक एम एच एकोणतीस सात सी ब्याण्णव एकोणनव्वद या एस टी बसची धडक बसली. या धडकेत ते किरकोळ जखमी झाले. हा अपघात घडत असताना एस टी लगत जात असलेला एक ऑटो शेजारून पायी जाणाऱ्या महिलांच्या अंगावर उलटला. त्यात देखील महिला किरकोळ जखमी झाली.